हे मंडळी नमस्कार. आज पुन्हा एकदा चिकनचीच रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यासाठी मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि आपल्याला आज खर्डा चिकनची रेसिपी करायची आहे. त्याच्यासाठी मी खरड्यासाठी बघा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे 15 ते 20, आलं घेतलेलं आहे 2 इंच, अर्धी खोबऱ्याची वाटी, 10 ते 15 हिरव्या मिरच्या आणि अर्धी कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे मी. ह्याचा आपल्याला खरडा बनवायचा आहे. 2 लिंबांचा रस आणि 3 छोटे चमचे मीठ याचं आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. खडे मसाले घेतलेले आहेत, 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, धने जिरे पूड, गरम मसाला, हळद आणि चिकनचा मसाला घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं आणि कसुरी मेथी घेतलेली आहे. तर बघा आपण आता खरडा करून घेऊया पहिले. म्हणजे खरड्यासाठी मिक्सरला वाटण करून घेते मी. तर आलं, खोबरं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर याचा आपल्याला थोडंसं पाणी टाकून याचा खरडा म्हणजे जाडसर पण तुम्ही करू शकता आणि अशी बारीक अशी पेस्ट पण करू शकता. तर मी बारीक पेस्ट करून घेते याची. तर चला आपण मिक्सरला जरा बारीक असं वाटून घेऊया. हे बघा याप्रमाणे मी वाटून घेतलेलं आहे थोडंसं पाणी घालून. आणि आता आपण चिकन पहिले मॅरिनेट करून घेऊया. तर त्याच्यामध्ये मी हे छोटे 3 चमचे मीठ घालत आहे आणि आपल्याला 2 लिंबांचा रस याच्यामध्ये घालायचा आहे. तर लिंबाचा रस पण मी काढून ठेवलेला होता, तर तो आपण घालून घेऊया आणि याला आपण मॅरिनेट करून साईडला ठेवून देऊया आणि लगेच आपण फोडणी करायला घेऊया याची. तर व्यवस्थित असं धुवून घेतलेलं आहे. 1 किलो चिकन घेतलेलं आहे मी. तर 5 ते 6 जणांसाठी ही भाजी पुरेशी होते. आपण कढईमध्ये तेल टाकूया आणि मी थोडंसं बटर टाकलेलं आहे, तुम्ही तूप टाकलं तरी चालेल. तर तेलामध्येच मी बटर पण घालून घेत आहे 2 चमचे. हे व्यवस्थित गरम झालं की मग आपल्याला याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. मी 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. त्यातच आपल्याला आता हे खडे मसाले घालून घ्यायचे आहेत आणि मग हे व्यवस्थित परतले की मग आपल्याला याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले होते मी बारीक चिरून. याला आपण व्यवस्थित असं परतवून घेऊया कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत. थोडा हलकासा गोल्डन कलर आला ना की मग आपण याच्यामध्ये मसाले वगैरे घालून घ्यायचे.
आता कांदे आपले व्यवस्थित परतले गेले तर मसाले घालून घेऊया आपण. हळद आणि धनेजिरे पूड, गरम मसाला आणि चिकनचा मसाला मी घालून घेते याच्यामध्ये. यालाही व्यवस्थित असं परतून झालं की मग आपण आता हा जो आपण खरडा बनवला होता हिरवी पेस्ट, ती आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि हे आपण सगळं कच्चंच वाटलेलं आहे, त्याच्यामुळे याला व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. तर याचा कच्चापणा आणि कसुरी मेथी पण घालून घेते मी याच्यामध्ये आता. आणि यांचा कच्चेपणा आणि कच्चा वास निघून जाईपर्यंत, तेल सुटेपर्यंत यांना व्यवस्थित असं आपण झाकण देऊन परतवून घेऊया, एक वाफ काढून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपले मसाले शिजतील. तर बघा किती छान असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले मसाले पण व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. बघा याप्रमाणे किती छान असं दिसत आहे आणि सुगंध पण एकदम छान असा येत आहे. तर पावसाचं पण वातावरण आहे आणि झणझणीत असं चिकनचा हा खरडा खायला फार भारी वाटतं. तर आता आपण चिकन टाकून घेऊया आणि मी व्यवस्थित असं याला हलवून घेते, एकजीव करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही पाणी पण टाकू शकतात, पण मी पाणी नाही घातलं आहे. आपल्याला चिकनचंच म्हणजे चिकन टाकल्यानंतर याला पाणी सुटतं बरोबर, तर त्याच पाण्यामध्ये मी होऊ दिला आहे याला. तुम्हाला जर थोडंसं ग्रेव्ही बनवायची असेल तर तुम्ही थोडं गरम पाणी करून याच्यामध्ये टाकू शकता. बघा किती छान असं मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं मुरलेलं आहे चिकन आपलं. मी थोडे चेक पण करून घेते आपलं चिकन शिजलेलं आहे की नाही ते. तर नाही झालेलं आहे. आपण अजून एक वाफ देऊन घेऊया चिकनला. आणि थोडंसं आपलं अर्ध कच्चं असं शिजलेलं आहे ते, तर एक वाफ देऊन घेऊया म्हणजे आपलं चिकन व्यवस्थित शिजेल. तर बघा मी एक वाफ देऊन घेतली होती आणि आता आपण पुन्हा एकदा बघून घेऊ आपलं चिकन शिजलं आहे का ते. तर व्यवस्थित असं हे झालेलं तर आहे असं वाटत आहे मला. स्मेल पण इतका छान येतोय ना, एकदम असं तोंडाला पाणी सुटतंय, एवढा मस्त असा हा खरडा झालेला आहे आणि इतका टेस्टी होतो ना अतिशय. म्हणजे नेहमीप्रमाणे चिकन त्याच त्याच रेसिपी बनवण्यापेक्षा कधीतरी अशी वेगळी रेसिपी बनवून बघायची, म्हणजे मुलांनाही अतिशय आवडते. तर चिकन पण आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. बघा तुम्ही किती छान रंग पण दिसत आहे आणि चवीला पण फार उत्तम असं झालेलं आहे. बघा एकदम मस्त असं हिरवागार याला कलर आलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हळद नाही घातली तरी चालेल आणि खरडा बनवताना त्याच्यामध्ये काजू जरी घातले ना थोडेसे हलके भाजून तरी पण याला जरा क्रीमी टेक्स्चर येतं. तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया व्यवस्थित असं. मी तुम्हाला दाखवते प्लेटमध्ये काढून आपला खरडा रेडी आहे.
छान असं गरम गरम वाफ निघते बघा आणि इतका टेस्टी असा हा चिकनचा खर्डा झालेला आहे. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि खाऊन बघा आणि मग मला सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली, काय आवडली असेल तर लाईक नक्की करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मी अशाच रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत राहील. बघा किती आपला झणझणीत असा चिकनचा खर्डा रेडी आहे. छान असा एकदम टेम्पटिंग असं दिसत आहे बघा. आणि मुलांना पण फार म्हणजे चव याची फार आवडलेली आहे मुलांना. तर नक्की तुम्ही अशी चिकनची रेसिपी बनवून बघा. अशा पावसामध्येच ही अशी थोडीशी आंबट तिखट अशी मस्त रेसिपी खायला मज्जाच असते वेगळी.